नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी निवृत्तीवेतन योजना व दिव्यांग बांधवांच्या सर्व काही योजना आहेत, त्या सर्व निराधार अनुदान योजनेतील बांधवांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, बच्चूभाऊ कडू यांनी सात दिवस अन्नत्याग आंदोलन केले. कशासाठी? त्यांच्या प्रमुख मागणी होती सहा हजार रुपये हे दिव्यांगांसाठी, निराधारांसाठी प्रतिमहा दरमहा अनुदान व्हावे, यासाठी त्यांनी अनुदान या ठिकाणी आंदोलन केले. परंतु मित्रांनो, हे सहा हजार रुपये अनुदान हो-, होण्यासाठी सरकारने अजूनपर्यंत मंजुरी दिली आहे का? नाही. मग माझ्या यूट्यूब बांधवांना, यूट्यूब व्हिडिओ बनवणाऱ्या बांधवांना कुठून हे साक्षात्कार झाला, कुठून हा जी आर आला की ही कागदपत्र लागणार, ती कागदपत्र लागणार? मित्रांनो, निराधार बांधवांसाठी ऑलरेडी भरपूर प्रॉब्लेम आहे की त्यांचे मानधन दीड हजार रुपये सुद्धा त्यांच्या खात्यात वेळेवर येत नाही. ते दीड हजार रुपये कसे यावे यासाठी आपण व्हिडिओ बनवत असतो. मग या दुसऱ्या जे आपले जे बांधव आहे यूट्यूब चॅनल चालवणारे, ज्यांना पैशाची हव आहे, त्यांना अशा निराधार बांधवांना, कष्टकरी बांधवांना की ज्यांना जे अडाणी आहे, त्यांना समजत नाही, त्यांना योग्य मार्गदर्शन करणे गरजेचे आहे. मित्रांनो, मी जे व्हिडिओ बनवतो ते फक्त निराधार बांधवांसाठी, मला पैशांची कोणतीही हाव नाही. फक्त निराधार बांधवांना योग्य मार्गदर्शन व्हावे आणि त्यांचं कल्याण व्हावे, त्यांना योग्य मा-, माहिती मिळावी यासाठी व्हिडिओ बनवत असतो. परंतु मला अतिशय वाईट वाटतंय की मित्रांनो, जे सुशिक्षित आहे, शहाणे आहे, ज्यांना व्हिडिओ बनवतायत, त्यांना सगळी माहिती आहे, तर त्यांनी अशी चुकीची माहिती निराधार बांधवांपर्यंत तरी पोहोचू नये. तुमच्यासाठी भरपूर जग मोठं आहे, तुम्हाला खूप व्हिडिओ बनवायचे असेल तर तुम्ही दुसरीकडे बनवा ना, तुम्हाला काय माहिती द्यायची असेल तर दुसरीकडे बनवा, पण माझ्या निराधार बांधवांसाठी तुम्ही असे चुकीची अफवा पसरवू नका की ज्या ठिकाणी निराधार बांधवांच्या दीड हजार रुपये वेळेवर मिळत नाही आणि सहा हजार रुपये मानधन करू त्याचबाबतही कुठला अजून निर्णय झाला नाही. न मग तुम्हाला कुठनं कळले की निराधार बांधवांना अधिवास प्रमाणपत्र लागणार आहे, दुसरे कागदपत्रे लागणार आहे? कशाला त्रास देत आहेत? त्यांची के वाय सी होऊन नाही राहिली, त्यांचे आधार कार्ड अपडेट होऊन नाही राहिले, काहींचे ठसे उमटत नाही, काहींना आधार कार्ड सेंटरपर्यंत पोहोचता येत नाही, त्यांना चालता येत नाही, त्यांना बोलता येत नाही, त्यांचे ऑलरेडी त्रास त्यांना किती आहे तो सहन करून ते त्यांचं जीवन जगतायत. आणि तुम्ही पैसे कमवण्यासाठी जर त्यांना अफवा पसरून ही कागदपत्रे लागणार आहे, ती कागदपत्रे लागणार आहे, कशासाठी? तुम्ही तुमचे डोळे तुम्हाला देवाने चांगले दिले, हात चांगले दिले, तोंड चांगले दिले, तर मग कमीत कमी त्या निराधार बांधवांना तरी फसवू नये, अशी माझी सर्व यूट्यूब चॅनलवाल्यांना, व्हिडिओ बनवणाऱ्यांना विनंती आहे की तुम्ही कशासाठी, तुम्ही पैशासाठी जर करत असाल तर ज्या बांधवांना देवाने अतिशय ऑलरेडी संकटात टाकलेलं आहे, त्यांना ऑलरेडी त्रास आहे, त्यांना कशाला तुम्ही फसवताय हो? तुम्ही खरी माहिती द्या.
एक वेळ माझा व्हिडिओ कोणी बघितला नाही तरी चालेल. मित्रांनो, तुम्ही जर माझे जुने व्हिडिओ बघितले तर सर्वप्रथम मी सर्वप्रथम म्हटलं होतं की सहा हजार रुपये तरी मानधन हवे आणि मी स्वतः यूट्यूब चॅनलवर, एक्स म्हणजे ट्विटर हँडलवर आणि या ठिकाणी फेसबुकवर स्वतः मुख्यमंत्री महोदय तसेच उपमुख्यमंत्री महोदय त्यावेळेचे त्यांना स्वतः मी ट्विट करून कमेंट करून सांगितलं होतं की निराधार बांधवांसाठी सहा हजार रुपये अनुदान व्हावे आणि इतर बांधवांना सुद्धा रिक्वेस्ट केली होती की तुम्ही तुमच्या आमदारांशी जावा, भेटा, प्रतिनिधींशी भेटा. पण तो जेव्हापासून जन आक्रोश आंदोलन झाले आणि बच्चूभाऊ कडू यांनी हे सहा हजार रुपये मानधन मिळावे यासाठी प्रहार संघटने आणि बच्चू कडू भाऊ यांनी ज्यावेळेस आंदोलन हे केले तर एकाही व्हिडिओत मी उल्लेख केला नाही की मी सर्वप्रथम या ठिकाणी सहा हजार रुपयाची मागणी केली होती, सहा हजार रुपये म्हटले कशासाठी, काही आवश्यकता नाही मित्रांनो. निराधार बांधवांना जर ते मिळालं, त्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्या सॉल्व्ह झाल्या तर या ठिकाणी व्हिडिओ बनवून किंवा त्यांना त्यांच्यापर्यंत माहिती पो माहिती पोहोचवून हीच माझ्यासाठी किंवा खूप मोठी यश आहे की निराधार बांधवांना आज नाही काही तर कमीत कमी त्यांच्या समस्यांची जगापुढे तरी मांडणी झाली आहे, हे महत्त्व आहे. आणि या ठिकाणी निराधार बांधवांना योग्य मार्गदर्शन करणे, तुम्ही फसवू नका, त्यांना चुकीचे मार्गदर्शन करू नका, प्लीज एवढी विनंती आहे मित्रांनो. सर्व निराधार बांधवांना एवढी विनंती आहे की जोपर्यंत परिपत्रक येत नाही, जोपर्यंत जी आर येत नाही, तुमच्या डोळ्याने तुम्ही बघत नाही, तुमच्या माहितीनुसार तुम्ही वाचत नाही, तोपर्यंत इतर अफवांवर विश्वास ठेवू नका. आधीचेच तुमचे जे काही कागदपत्र राहिले असेल, हयातीचा दाखला, उत्पन्नाचे प्रमाणपत्र मागितले असेल तर तुम्ही जर तीन वर्षाचे दिले असेल तर परत द्यायची गरज नाही आणि डीबीटी क्लिअर असेल आणि जून महिन्याचं जर तुम्हाला प पैसे मिळाले असेल तर तुम्ही कुठलंही एकही कागदपत्र देण्याची गरज नाही, कुठं तहसीलमध्ये जाण्याची गरज नाही, कुठेही तुम्हाला या ठिकाणी कोणीही कागदपत्रे मागितलेले नाही. अफवांवर विश्वास ठेवू नका, एवढीच विनंती आहे की तुम्ही कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. तुम्हाला जर आपल्या चॅनलवर विश्वास असेल विश्वास ठेवू शकता आणि आपण योग्य माहिती पुराव्यासहित जर मिळाला तरच आपण माहिती देत असतो. निराधार बांधवांना किंवा इतरांना फसवून पैसे मिळवून काही यात आपल्याला साध्य करण्याची गरज नाही. देवाने भरपूर काही दिलेलं आहे, हात पाय डोळे सगळं काही दिलेलं आहे. जे निराधार बांधवांना आज त्या ठिकाणी सहन करावं लागत आहे ते या दोन डोळे असणाऱ्या सर्व काही अवयव शाबूत असणाऱ्या लोकांनी अशी अफवा पसरू नये आणि निराधार बांधवांना चुकीचे मार्गदर्शन करू नये, अशी माझी सर्व यूट्यूब चॅनलना आणि सर्व यूट्यूब बांधवांना विनंती आहे की तुम्ही खरे माहिती द्या. कमीत कमी निराधार बांधवांपर्यंत, अपंग दिव्यांगांपर्यंत, वृद्धांपर्यंत, विधवा महिला ज्या विश्वासानं दीड हजार रुपयासाठी तुमच्यावर विश्वास ठेवतायत, त्यांचं पालन पोषणासाठी विश्वास ठेवतायत, तुम्ही त्यांना फसवू नका आणि त्यांना चुकीचं मार्गदर्शन करू नका, प्लीज एवढी विनंती आहे मित्रांनो.
सहा हजार रुपये हे होणार नाहीये. तुमच्या माहितीसाठी सांगतो, चार हजार रुपयापर्यंत आपल्याला मानधन मिळू शकते आणि तेही झाले तर तुम्हाला जर जून महिन्याचे, जुलै महिन्याचे जर पैसे मिळाले तर तुम्हाला एकही कागदपत्र देण्याची गरज नाही. त्यामुळे कुठल्याही कागदपत्रांच्या फंद्यात पडू नका आणि आपले व्हिडिओ जर तुम्हाला आवडले तरच बघा, व्हिडिओ खरे वाटले तरच बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला खरी आणि महत्त्वाची माहिती आपल्यापर्यंत पोहोचत राहील. धन्यवाद.